श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे धनत्रयोदशी आणि तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. भगवान धन्वंतरीच्या आशीर्वादाने तुम्हाला उत्तम आयुरारोग्य आणि सुख शांती समृद्धी लाभो अशी मी धन्वंतरी देवतेला प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन केलं जातं आणि त्यासोबतच या दिवशी धन्वंतरी देवतेची सुद्धा पूजा केली जाते. धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता मानली जाते आणि या दिवशी धन्वंतरी देवतेचं पूजन केल्यामुळे आपल्याला उत्तम आयुरारोग्य हे लाभत असतं. अश्विन महिन्यातील त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या सणाला धनतेरस किंवा धनत्रयोदशी असं म्हणतात. या दिवशी वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला. हा दिवस दिवाळी सुरू होण्यापूर्वी असतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आरोग्याला अधिक महत्त्व दिलं जातं. आरोग्याला संपत्तीसोबतच स्थान दिल्यामुळे नेहमी आरोग्य धनसंपदा असं आपण म्हणत असतो. त्यामुळे या दिवाळीत धनत्रयोदशीला महत्त्व हे देण्यात आलेलं आहे. या दिवशी भगवान धन्वंतरींची विशेष पूजा केली जाते. हा सण देवाकडून आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळवण्याचा शुभ काळ मानला जातो. या दिवशी धन्वंतरीची पूजा केल्याने वर्षभर आरोग्य चांगले राहते, तसंच अनेक रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळते. भगवान धन्वंतरींचा जन्म हा समुद्रमंथनातून आयुर्वेदिक औषधी वाढवण्यासाठी झाला होता, म्हणूनच धनत्रयोदशीला त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. समुद्रमंथनाच्या वेळेस धन्वंतरी देवताही अमृत कलश घेऊन बाहेर निघाले होते आणि म्हणूनच या सणाच्या दिवशी भांडीकुंडी खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासोबतच या दिवशी सोने, चांदी, दागदागिने खरेदी करणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. धन्वंतरी देवता ही भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार आहेत आणि म्हणूनच या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर देवता आणि यमदेवता यांची पूजा केली जाते. या दिवशी सोने, चांदी, भांडी, धणे, झाडू इत्यादी वस्तू खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी आपण ज्या काही शुभ वस्तू खरेदी करू तर त्यामध्ये तेरा पटीने वाढ होत असते आणि म्हणूनच या दिवशी खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला या दिवशी सोने चांदी खरेदी करता येत असतील तर ते तुम्ही अवश्य खरेदी करा, नाहीतर इतर काही महत्त्वाच्या वस्तूसुद्धा तुम्ही या दिवशी जरूर खरेदी करू शकतात. आणि या वस्तू सोने चांदी इतक्याच मौल्यवान आहेत. तर या वस्तू कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओसुद्धा चॅनलवर आहे. आणि आजच धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही सोने चांदी नाही पण या वस्तू खरेदी केल्या तरीसुद्धा तुम्हाला धनत्रयोदशीचे संपूर्ण फळ मिळेल. तर त्या वस्तू कोणत्या आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा आणि त्यातील ज्या वस्तू तुम्हाला खरेदी करता येतील त्या वस्तू तुम्ही आज धनत्रयोदशीच्या दिवशी अवश्य खरेदी करा.
धनत्रयोदशीला आपण जी काही पूजा करू, सेवा करू त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते आणि त्यासोबतच जर आपण काही प्रभावी उपाय केले तर याचे फळ हे सुद्धा आपल्याला तेरा पटीने अधिक मिळत असतं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे की जो आज धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. आज धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्हाला हे फूल कुठे दिसलं तर तुम्ही ते अजिबात सोडू नका. या फुलाचा असा हा एक उपाय, प्रभावी उपाय तुम्ही आज नक्की करा. यामुळे तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला सर्व कामांमध्ये यश मिळेल. भरपूर वेळेस आपण खूप कष्ट आणि मेहनत घेऊनसुद्धा आपल्याला हवं तसं यश मिळत नाही, हवा तसा पैसा हा आपल्याला मिळत नाही. खूप प्रयत्न करूनसुद्धा आपली इच्छा ही काही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच आपल्या कष्टाला नशिबाची, भाग्याची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी, आपल्या आयुष्यात असलेल्या सर्व दुःख, संकट, समस्या, दारिद्र्य दूर होण्यासाठीच आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी आज धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वपूर्ण सेवा आणि महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. धनत्रयोदशीला सेवा कोणती करायची आहे तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला धन्वंतरी देवतेची पूजा करायची आहे. आणि आज अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी धनत्रयोदशीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे तो म्हणजे संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर तुम्ही रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत ही पूजा करू शकता. आणि त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही ज्या काही वस्तू खरेदी करणार असाल तर त्या वस्तूंची सुद्धा तुम्हाला जेव्हा तुम्ही धनत्रयोदशीची पूजा कराल तेव्हा संध्याकाळी या वस्तूंची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतरच त्या वस्तू तुम्हाला वापरण्यासाठी घ्यायच्या आहेत. मग तुम्ही अगदी सोने चांदी खरेदी केलेले असेल किंवा झाडू, मीठ, धणे यापैकी इतर कोणत्याही वस्तू जरी खरेदी केलेल्या असतील तरीसुद्धा त्यांची तुम्हाला आधी पूजा करून घ्यायची आहे आणि मगच त्या तुम्हाला वापरायला घ्यायच्या आहेत. या वस्तू खरेदी करून त्यांची आज पूजा केल्यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये तेरा पटीने वाढ होत असते आणि म्हणूनच या वस्तू पूजा करून मगच त्या आपल्याला वापरायला घ्यायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आज संध्याकाळी गोकर्णीच्या फुलाचा एक अत्यंत प्रभावी उपाय हा करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह काढताना त्या स्वस्तिक चिन्हातले चार बिंदू आणि दोन्ही साईडला दोन दोन उभ्या रेषा या आपल्याला द्यायच्या आहेत. या पद्धतीने स्वस्तिक हे पूर्ण चिन्ह आपल्याला काढायचं आहे आणि या स्वस्तिक चिन्हाला हळद कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला एक मातीची पणती किंवा कणकेचा दिवा हा ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये किंवा पणतीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि शुद्ध गाईचं तूप तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर कापसाची जोड वात करून आपल्याला ती सुद्धा या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसंच या दिव्यामध्ये आपल्याला तीन ते चार अख्खे धणे हे टाकायचे आहेत आणि एक अखंड लवंग, फूल असलेलं लवंग आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. लवंग कुठेही तुटलेलं किंवा फुटलेलं नसेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि एक अखंड हिरवी वेलचीसुद्धा या दिव्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते आणि माता लक्ष्मीला हळद ही अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही सुद्धा घालायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला गोकर्णाचं फूल लागणार आहे. मग तुम्ही इथे पाच फुलं घेतलीत तरीसुद्धा चालेल आणि पाच फुलं जर तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही एक फूल घेतलं तरीसुद्धा चालेल. आपल्या घरामध्ये जर आपण गोकर्णी लावली तर यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या कुटुंबात सुख समृद्धी नांदते. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल हे सुख समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले गेले आहे. या फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्णीच्या फुलामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. गोकर्णाचं फूल हे धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपाही आपल्याला प्राप्त होते. माता लक्ष्मी ही गोकर्णीसोबत राहत असते आणि त्यामुळे आपल्या घरात जर गोकर्णी असेल तर यामुळे आपले जीवन हे आनंदी राहते. तसंच यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते आणि आपली सर्व कामेही व्यवस्थित होतात. आपल्या घरामध्ये गोकर्णी लावल्यामुळे माता लक्ष्मी, भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांची कृपा आपल्या कुटुंबावर राहून आपली आर्थिक स्थितीही मजबूत होते. आणि म्हणून जर तुम्हाला या दिवशी गोकर्णाचं झाड हे तुमच्या घरामध्ये लावायचं असेल तर तुम्ही ते लावू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला निळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे आणि निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल तुम्हाला नाही मिळालं तर, तर मग तुम्ही पांढऱ्या रंगाचं गोकर्णाचं फूल हे घेऊ शकता. आणि त्यानंतर या गोकर्णाच्या फुलाची तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. आणि हे फूल आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे आणि त्यावर काही सेवा करायची आहे. तर असं हे फूल आपल्या उजव्या हातामध्ये धरून आपल्याला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम हे पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम हे पठण करता येत नसेल तर तुम्ही ते मोबाईलला लावून देऊन श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र जो आहे तर त्याचीसुद्धा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. कमलात्मक मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देत आहे, तिथे पाहून तुम्ही तो म्हणू शकतात. तसंच नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा हा कमलात्मक मंत्र दिलेला आहे. तर याप्रमाणे या स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल तर ती देवी मातेला सांगायची आहे. तुमच्या आयुष्यात जी कुठली समस्या असेल तर ती समस्या दूर होण्यासाठी आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी देवी मातेला तुम्हाला हात जोडून प्रार्थना विनंती यावेळी करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या असो किंवा इतर कुठल्याही मुलाबाळांसंबंधित किंवा इतर कुठल्याही समस्या तुम्हाला असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला यावेळी देवी मातेला सांगायचं आहे. आणि त्यानंतर हे फूल तुम्हाला देवी मातेच्या चरणाशी अर्पण करायचं आहे.
आणि त्यानंतर या फुलाला दिवा अगरबत्ती हे ओवाळून घ्यायचं आहे. आणि हे फूल आपल्याला रात्रभर तसंच देवी मातेच्या चरणांशी राहू द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून झाल्यानंतर हे फूल आपल्याला देवी मातेच्या चरणांपासून उचलायचं आहे आणि एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते आपल्या पैसे ठेवायच्या किंवा तिजोरीच्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. जिथे तुम्ही पैसे ठेवत असाल तुमच्या घरामध्ये तिथे किंवा तुमच्या घरात तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये तुम्हाला हे फूल लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होतील आणि आयुष्यभर तुम्हाला कशाचीही कमतरता माता लक्ष्मीच्या कृपेने भासणार नाही. गोकर्णीचं फुले देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हे फूल देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतं आणि त्यासोबतच यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होण्यास मदत होत असते. तिजोरीमध्ये किंवा पैसे ठेवायच्या ठिकाणी हे फूल ठेवल्यामुळे आपल्या धनधान्यामध्ये बरकत होत असते, सतत वाढ होते. आणि म्हणूनच आज धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी गोकर्णीच्या फुलाचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. यामुळे तुम्हाला सर्व कामांमध्ये यश मिळण्यास सुरुवात होईल आणि तुमचं दारिद्र्य दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्की पूर्ण होतील. तुमच्या कुटुंबाची देवी लक्ष्मीच्या कृपेने भरभरून प्रगती होईल आणि म्हणून असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही आज नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.